मित्रांनो, आज आपण आलो आहोत बंगालचा उपसागर या ठिकाणी आणि हा बंगालचा उपसागर आपण बघू शकता की किती मोठा हा बंगालचा उपसागर आहे आणि या उपसागरामध्ये अनेक पर्यटक भेट देत आहेत. वेलंकनी चर्चच्या जवळील हा उपसागर आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की वेलंकनी माता, बंगालचा उपसागर आणि सुनामी याविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. अतिशय भावनिक हा क्षण आहे. वेलंकनी हे तीर्थक्षेत्र बंगालचा उपसागर या विशाल समुद्राच्या अगदी काठावर वसलेले आहे. हा उपसागर जगातील सर्वात मोठा उपसागर असून वादळे, चक्रीवादळे आणि समुद्र प्रवाहासाठी ओळखला जातो. 16व्या शतकात या उपसागरात अडकलेल्या पोर्तुगीज खलाशांनी वेलंकनी मातेची प्रार्थना केली आणि आपल्या संकटापासून, मृत्यूपासून सुटका करून घेतली. या ठिकाणी वादळ वेलंकनी मातेने शांत करून या खलाशांना सुरक्षितपणे किनाऱ्यावर पोहोचवले. ही घटना आजही श्रद्धेने मानली जाते. पण इतिहासातील सर्वात भीषण दुर्घटना या ठिकाणी 26 डिसेंबर 2004 रोजी सुनामी लाटाने झाली. बंगालच्या उपसागरातून आलेल्या भीषण सुनामीने नागापट्टणम व वेलंकनी परिसर हादरून टाकला होता. अनेक घरे उद्ध्वस्त झाली, पण आश्चर्य, वेलंकनी माता चर्च मोठ्या नुकसानीपासून सुरक्षित राहिले. ही घटना आजही भाविकांसाठी मातेच्या कृपेचे आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. म्हणून वेलंकनी माता हे केवळ श्रद्धेचे केंद्र नाही, तर समुद्र किनाऱ्यावर उभा असलेला विश्वासाचा किल्ला आहे. या ठिकाणी आपल्याला पाहता येईल की अनेक नागरिक, अनेक भाविक या किनारपट्टीवर आनंद घेत आहेत. अनेक भाविक वेलंकनी चर्चमध्ये दर्शन झाल्यानंतर या समुद्र किनारपट्टीवर भेटी देतात. या समुद्र किनारपट्टीमध्ये, या पाण्यामध्ये आंघोळ करून, स्नान करून, पवित्र ठिकाणी भेट देऊन आपला आनंद घेतात. आणि खरोखर आपण सुद्धा या पवित्र ठिकाणी, या सुंदरशा ठिकाणी भेट दिली पाहिजे. आपणही नक्कीच तमिळनाडू राज्यामध्ये एकदम खालच्या बाजूला, म्हणजे दक्षिण भागात, देशाच्या दक्षिण भागात हे तीर्थक्षेत्र आहे आणि नक्कीच या शहराला, या ठिकाणाला भेट द्या, या समुद्र किनारपट्टीचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.